महाराष्ट्रात निवडणुकीचा धुमधडाका सुरू झालेला आहे आणि अमरावती शहरात महाराष्ट्रात हे नाव घेतलं जात आहे. इथे मोठ्या प्रमाणात प्रचाराचा उधळण झालेला आहे. मुख्यमंत्री असू द्या किंवा इतर राज्याचे इतर पदाधिकारी असू द्या, मोठ्या प्रमाणात अमरावतीत दाखल झाले आणि प्रचाराची धुमधडाका झाला आहे. साईनगर प्रभागात जो एकोणीस होते याकडे सर्व शहराचे लक्ष लागले आहे. इथे देवेंद्र फडणवीस असू द्या किंवा इतर पदाधिकाऱ्यांच्या मोठ्या रॅल्या झाल्या आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस सध्या अजितदादा पवारची निर्णायक लढतीत अमरावती शहरामध्ये पाहायला मिळत आहे. तर सुलभाताई खोडके, संजयजी खोडके यांनी पूर्ण शहर पिंजून काढले आहे. साईनगर प्रभागात कॉर्नर सभा झालेली आहे आणि आज आपल्यासोबत जुळले आहे त्या साईनगर प्रभागाचे उमेदवार आहे रणजित कौर उर्फ किरणा लकी नंदा आणि जे दुसरे उमेदवार आहे गोलू उर्फ हेमंत राजकुमार मानके. अतिशय त्यांनी वेळ काढून आपल्याला या संदर्भात आता माहिती दिली आहे आणि निर्णायक स्थितीत साईनगरची निवडणूक झालेली आहे. इथं एकीकडे जर पाहिलं तर युती संपूर्ण तुटलेली आहे, सर्व पक्षाची युती तुटलेली आहे आणि आपल्यासोबत या संदर्भात बोलणार आहे. काय आपलं युती तुटल्यानंतर काय राष्ट्रवादीचं काय मतपरिवर्तन झालेलं आहे इथे?
नमस्कार, मी माजी महापौर चरणजीत कौर नंदा बोलते. मी साईनगर अकोली एकोणीसमधून उभी आहे आणि आमच्यासोबत अ गटातून सागर देशमुख आहे, ब गटातून आमच्या ताई गडकरी ताई आहे आणि क गटातून मी चरणजीत कौर नंदा आहे आणि ड गटातून आमचं गोलू हेमंत मानके आहे. मी सर्वात पहिले सर्वांना इतकीच विनंती करेल की आम्ही चौघांचा पॅनल खूप चांगला आहे आणि तुम्ही सर्वांना निवडून द्या, कारण की तुम्हाला माहीत आहे की तुम्ही लोकांनी माझ्यावर सर्व माझे भाऊ असो, माझ्या बहिणी असो, ज्येष्ठ नागरिक असो, खूप भरभरून मला वोटिंग केली आणि निवडून दिलं. दोन हजार सातमध्ये मला निवडून दिलं, दोन हजार तुम्ही बारामध्ये मला निवडून दिलं, दोन हजार सतरामध्ये मी म्हणत नाही पडली, कारण की मी साडेचार हजार वोट घेतले आणि मी तुमच्या दारापर्यंत, घरापर्यंत, तुमच्या किचनपर्यंत आहे, तुमच्या सुखदुःखात आहे. आणि या सुखदुःखात अस असताना तेव्हा मला आजही आठवते की जेव्हा जेव्हा मी आता माझ्या वार्डात, साईनगरात इकडे तिकडे फिरत आहे, लोक हेच म्हणत आहे, ताई हे रोड तुमचं आहे, ताई हे नाली तुम्ही केली आहे, ताई हे सुलभाताईने केलं आहे. या माध्यमातून तुला तुम्हाला माहीत आहे की तुम्ही मला भरभरून प्रेम दिलं. पण मला इतकीच विनंती करायची आहे की साईनगरचं जरी लक्ष सर्वांचं इकडे लागलेलं आहे म्हणतात, पर आम्ही चौघही विजयी होऊ, म मी इतकं विश्वास देऊ शकते, कारण की जे उमेदवार आहे ते नक्कीच बदल बदल करतील यावेळेस, कारण की काहीच काम नाही आहे. बस लोकांना इतकीच विनंती आहे की आम्ही चा चारांना तुम्ही निवडून द्या.
भाजपा स्वाभिमान पार्टीची आणि युती तुटली आहे, वेळेवर युती तुटली आहे, याचा कितपत राष्ट्रवादीला फायदा मिळू शकतो? आणि सर्वच पक्ष आता स्वबळावर लढत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा स्वबळावर लढत आहे आणि एकत्र जर पाहिलं चित्र पूर्ण शहराचा बदलला आहे.
मी कोणाच्या पक्षाचं नाव घेऊन कोणाला मोठं करत नसते, मी माझं काम करते. आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलो आहे, आम्ही चारही उमेदवार आणि सोबत आहे, प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलो आहे आणि याचा फायदा आम्हाला नक्कीच होईल.
हेमंत उर्फ राजकुमार मानके आपल्यासोबत जुळले आहे. काय विकासाचा मुद्दा असेल राष्ट्रवादीचा प्रभागाचा?
दादा कसं आहे, आपले जे जे तीन मुद्दे असे मोठे मोठे आहे. बेसिक तर आहेच, नाली आहे, लाईट आहे, रोड आहे, हे बेसिक झाले. पण आपला जो युवा वर्ग आहे, आपल्या इथे जो युवा वर्ग आहे हा इथे शिकतोय आणि बाहेर जाऊन काम करतोय. पण तेच जर आपण सगळं त्यांचं जे आपण इथं जर व्यवस्थित केलं, जसं आपल्या संजय भाऊ खोडकेंनी यांनी म्हटलं की आपण इथे टेक्स्टाईलचा आणला आहे आणि I T पार्कसाठी आपण इथं विषय करतोय, साहेबांनी त्याच्यावर फंड पण आणलेला आहे. काही दिवसात आपण याच्यावर निश्चित काम करू आणि आपल्या युवा वर्गाला इथेच बसून कोणता उद्योग भे भेटेल आणि त्याची आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये कसा फायदा होईल. म्हणजे बाकी पण एरिया म्हणजे जसं एखाद्याला जर पन्नास हजार रुपये पगार भेटेल, तो पन्नास हजारातला वीस हजार रुपये तो हा साईनगरमध्ये खर्च करण्यात येईल, अमरावतीमध्ये खर्च येईल. हा जो खर्च आहे तो आपल्या महानगरपालिकेला प्रबळ करू शकतो, याच्यावर आम्ही काम करणार आहे. आणि खूप मोठे विजन, अजून खूप सगळे काम आहेत. आपण हळूहळू जोपर्यंत आपण त्या सभागृहात जाणार नाही तोपर्यंत आपल्याला संधी भेटणार नाही, तोपर्यंत आपण ते काम करू शकणार नाही. त्यासाठी आमचे जे सवंगडी आहे ज्यांनी आम्हाला समोर केलं आहे, आम्ही स्वबळाने लढतो आहे आणि आमच्या मागे संजूभाऊ खोडके, सुलभाताई खोडके आणि आमचे वीणाताई नंदा, रोहित भाऊ देशमुख असे सगळे लोक आमच्याशी काम करतायत आणि आमचा विजय निश्चित आहे.
संजयजी खोडके यांची काल साईनगरमध्ये सभा झाली आणि मोठ्या प्रमाणात म- महिला या सभेला जुळल्या होत्या आणि महिलांनी एक प्रश्न मांडला होता की सुरक्षेसंदर्भात इथे जे गुन्हेगारी आहे या संदर्भात साईनगरमध्ये पोलीस स्टेशन होणार.
तर संजू भाऊंनी हे डिक्लेअर केलं आहे, त्यात आहे आपलं आपला जो एक आपण जे हे काढला आहे त्यात आपलं पोलीस स्टेशन हा सगळ्यात महत्त्वाचा एक पॉईंट आहे. कारण की त्या तुम्ही सात आठ महिन्यापासून आपल्या इथे जे चोरीचं प्रकरण चालू होतं, आता आपल्या जे विरोधक आहेत त्यांनी चौक्या आणून ठेवल्या आहे, पण चौक्याही ते रात्रीच्या बंद असतात. त्याचे व्हिडिओ पण माझ्याकडे आहेत, त्या रात्रीच्या चौक्या बंद असतात. फॉरेस्ट कॉलनीतले जे आता सध्याची चौकी आहे ते रात्री पाहून तुम्ही जाल एखाद्या वेळेस चेक कराल ते बंद असतं. साईनगरमध्ये चौकी आहे, साई मंदिराच्या बाजूला तिथे कोणीच नसतं,
साईनगरमध्ये परिवर्तन पाहायला मिळत आहे, राष्ट्रवादीचा धुमधडाका पाहायला मिळत आहे.
कारण की तो विरोध आहे ना, लोकांचा जो रोष आहे तो आता रस्त्यावर येत आहे. तुम्ही पाहून घ्या, हे काय पैसे दिलेले लोक नाही आहेत, हे सगळे आम्हाला जुडलेले लोक आहेत. यांना बोलवण्याचं काम नाही पडलं, हे सगळे आमच्या मनाला भेटलेले आहे, मन जुळवत आहे, म्हणून हे आमच्यासोबत आहे. आम्ही पैसे देऊन गर्दी आणलेली नाही आहे.
आपल्यासोबत अ, जुळले आहे जे शहरातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यात राज्यात अ, समाजसेवक म्हणून परिचित आहे अ, रोहितजी देशमुख. काय आजचा निवडणुकीचा कल असेल?
नमस्कार. निवडणुकीचा कल म्हणजे सगळी निवडणूक जी आहे ही जनतेने स्वतःच्या अंगावर घेतली आहे, कारण जनतेला स्वतःचा प्रभाग सुरक्षित करण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे पॅनल आहे ते उमेदवारी अर्जही त्यांनी राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मागितला. उमेदवारी अर्ज सबमिटसुद्धा त्यांनी महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फेच केला. बाकी इतर पक्षात जर बघाल तर कोणी शिवसेनेला मागितली, भेटली नाही म्हणून दुसरीकडे गेलं, कोणी भाजपला मागितली, भाजपला भाजपने दिली नाही म्हणून स्वाभिमानला डायव्हर्ट झाले, कोणी स्वाभिमानला मागितली मिळाली नाही तर अपक्ष फॉर्म भरला. तर अशी गडबड आमच्या पॅनलमध्ये कुठलीच नाही. आमचं सशक्त पॅनल आहे आणि सशक्त पॅनललाच साईनगरच्या परिसर परिसरातील जनतेचा भरघोस पाठिंबा प्रतिसाद आहे.
अजितदादा पवारांची सभा झाली, अतिशय चांगली सभा झाल्याचं चित्र सध्या अमरावती शहरात चर्चेला जात आहे आणि काय अजितदादा एकदम शांतपणे सभा घेतली, मग काय त्याचं हे असेल?
बघा, अजितदादा पवार हे व्यक्तिमत्वच असं आहे की ज्यांना विकास आणि फक्त विकास, विकासाचे मुद्दे सोडून दुसऱ्या कुठल्याही मुद्द्यावर भाष्य करणे त्यांना कधीच आवडत नाही. त्यांना जात पात, जाती पातीचं राजकारण, दोन समाजात तेढ निर्माण करणे या पद्धतीचं राजकारण त्यांना कधीच मुळीच आवडलं नाही. त्यामुळे इतर नेत्यांप्रमाणे टीका टिप्पणीचं राजकारण, टीका टिप्पणीची सभा आणि पब्लिकमध्ये कॉन्ट्रोवर्सी तयार करून कुठल्याही पद्धतीचं राजकारण त्यांना कधीच आवडलं नाही. कारण ते या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सोबतच अर्थ व नियोजन मंत्री आहेत. त्यामुळे त्यांचा भर हा नेहमीच महाराष्ट्राच्या विकासावर राहिलेला आहे आणि अमरावती जिल्ह्यावर त्यांचं विशेष प्रेम याकरता आहे, कारण अमरावती जिल्ह्याच्या विधानसभा सदस्या, अमरावती शहराच्या विधानसभा सदस्य ज्या आहेत त्या सौ सुलभाताई खोडके आहेत, संजय भाऊ खोडके, त्यांना स्वतः त्यांनी निर्णय घेऊन पक्षामार्फत विधान परिषदेवर पाठवलं आणि अर्थ व नियोजन खात्यामार्फत अजून वाढीव तरतूद करून देण्याचं सुद्धा या सभेत आश्वासन दिलं. त्यामुळे जनतेच्या मनात एक अजितदादा पवारांबद्दल एक वेगळं स्थान निर्माण झालेलं आहे.
साईनगर भागातील मतदार एका विचित्र स्थितीत सापडला आहे. एकीकडे युवा स्वाभिमान पक्षाची वेळेवर भाजपाने युती तोडलेली आहे आणि त्याचा कितपत फायदा येथील राष्ट्रवादीला मिळेल, त्यामुळे मतदार संभ्रमित आहे की मतदान करायचं आणि एकीकडे राष्ट्रवादीकडे पाहिलं जातं.
नाही, कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने इतर मुद्द्यांकडे बघण्यापेक्षा स्वतःचं पॅनलचा प्रचार कसा होईल, स्वतःचं पॅनलचे जे मुद्दे आहे विकासाचे ते कसे जनतेसमोर मांडता येईल याच्यावर भर दिलेला आहे. कारण या प्रभागातली जनता अशी म्हणजे एक अडकली आहे की एकीकडे गुन्हेगारी आणि एकीकडे स्वयंघोषित नेता, या दोन गोष्टीला कंटाळून पर्याय म्हणून कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच योग्य आहे. कारण दोन हजार चार ते दोन हजार नऊ बडनेरा विधानसभा मतदारसंघाच्या विधानसभा सदस्य सुलभाताई खोडके होत्या आणि साईनगर परि प्रभागाची परिस्थिती अशी आहे की दोन हजार चार ते दोन हजार नऊ मध्ये जो विकास काम झाले, दोन हजार चार ते नऊ मध्ये जे रस्ते डांबरीकरण झाले त्या रस्त्यांचं अजूनही दोन हजार पंचवीस पर्यंत हे लोक त्या रस्त्यांना डांबरीकरण सुद्धा करू शकले नाही. आणि विकासाच्या फक्त गोष्टी सांगितल्या जातात. निवडणूक आली की बॅनर पोस्टर हे लावून भूमिपूजन घेतले जातात, पब्लिकला मिसगाईड केल्या जाते. बस यापुढे काहीच या या म्हणजे यापेक्षा पलीकडे कुठलाही विचार ते करत नाही.
सत्तेत राष्ट्रवादी आहे, अजितदादा पवार आहे आणि दोन्ही आमदार आहे, याचा कितपत या नगरसेवकांना फायदा मिळेल आणि यामुळे जर जनता साईनगरची या प्रभागाकडे, या उमेदवाराकडे पाहत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संपूर्ण पंच्याऐंशी उमेदवार उभे केलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स संजय खोडके साहेब आणि सुलभाताई, आणि त्यांनी प्रत्येक प्रभागाला समान निधी वाटप करण्याचं पहिलेच ठरवून ठेवलेलं आहे आणि ते त्यांनी जाहीर सभेत आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. त्याच्यामुळे निधी, विकास काम हे मुद्दे खोडके साहेबांचे जे प्रायोरिटीवर पूर्वीपासून राहिलेले आहे ते या प्रभागात विशेष लक्ष त्यांचं आहे, कारण हा प्रभाग त्यांचा जुना विधानसभा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे पहिलं प्रेम हे त्यांचं साईनगर प्रभागावरच आहे, हे त्यांनी जाहीरपणे बोलून सुद्धा दाखवलं आहे.
आपल्यासोबत जुळले होते जे रोहितजी देशमुख आहे आणि साईनगर प्रभागाचे उमेदवार आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की राष्ट्रवादीचे जे चर्चा आहे ते कामावरून चर्चा आहे आणि निर्णायक स्थितीत राष्ट्रवादी अमरावती शहरात पोहोचते आहे. एकीकडे संपूर्ण पक्षाची युती तुटलेली आहे, त्यामुळे येथील नागरिक सध्या राष्ट्रवादीकडे पाहण्याचा आपल्याला दिसत आहे. अशी गर्दी आपल्याला सध्या स्थानिक लेवलवर दिसत आहे.